दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार काशिनाथ मेंगाळ यांनी अंजनेरी गटातील पेगलवाडी गावांमध्ये प्रचार दौरा सुरू केला आहे. त्यांच्या आगमनानंतर गावकऱ्यांनी त्यांचा जोरदार सत्कार केला आणि कार्यकर्त्यांनी मेंगाळ साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. मेंगाळ यांच्या प्रचार मोहिमेला गावागावातून लोकांचा पाठिंबा मिळत असून अनेक कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत.
च्या निवडणुकीमध्ये माजी आमदार काशिनाथ मेंगाळ हे मनसेकडून उभे आहेत आणि त्यांची निशाणी आपले रेल्वे इंजिन एक नंबरला आहे.
हॅलो.
आणि मी सगळ्या मतदारांना आवाहन करतो का त्यांनी मागील पंधरा वर्षापूर्वी जे विकास कामं केलेले आहेत, आता युग युग बदललेलं आहे, युगानुसार कोणतरी काहीतरी सांगतं का मी हे कामं केले ते कामं केले, पण जे कालांतराने मागील पंधरा वर्षापूर्वी जे काशिनाथ मेंगाळ साहेबांनी जे कामं केलेले ते अद्ययावत आहेत. आणि आपल्या संगती संघ म्हणजे जे तरुण वर्ग असेल तो तरुण वर्ग त्यांना मानणार आहेत. म्हणजे मी जरी सांगितलं का मेंगाळांना मतदान करू नका, पण तो तरुण वर्ग आमचा ऐकत नाही. त्यामुळं मी सगळ्यांना विनंती आहे का काशिनाथ मेंगाळ साहेब जर परत आमदार झाले तर मला वाटत नाही का इगतपुरी मतदारसंघाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय
घातलेल्या विधानसभा निवडणुकीत इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर मतदारसंघात आज उमेदवार म्हणून काशीनाथजी मेंगाळ साहेब यांची उमेदवारी राजसाहेब ठाकरेंनी जी निश्चित केलेली, त्या संदर्भात तर लोकांनी आज अन्य गटात जे त्यांनी प्रचार दावा केला तर भरपूर भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे. तर लोकांनी रेल्वे इंजिन या बटनावर निवडून
निवडणूक दोन हजार चोवीस यात अतिशय संवेदनशील असा मुद्दा आहे भूमिपुत्र, स्थानिक भूमिपुत्र. आणि एक आपल्यातले स्थानिक भूमिपुत्र म्हणून मेंगाळ साहेब जे काही निवडणुकीसाठी उभे आहेत, यासाठी सर्व जनतेने त्यांच्यासोबत राहावं आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं, मी अशी विनंती करतो.
होऊ घातलेल्या सुरू करू का? होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये काशीनाथजी मेंगाळ साहेब यांचा आज अंजनेरी गणामध्ये जो दौरा होता, मतलब नागरिकांचा भरपूर असा प्रतिसाद मेंगाळ साहेबांना मिळ भेटत आहे. आणि त्याचबरोबर आमच्या हर्सुल गटामध्ये देखील भरघोस असा प्रतिसाद मेंगाळ साहेबांना भेटत आहे. तरी मी सर्वांना विनंती करू इच्छितो की स्थानिक उमेदवार म्हणून या तालुक्याचे म म्हणजेच या अं, मतदारसंघाचे भूमिपुत्र म्हणून, स्थानिक भूमिपुत्र म्हणून मेंगाळ साहेब या ठिकाणी निवडणूक लढत आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की त्यांना भरघोस मतांनी निवडून आणायचे. धन्यवाद. निशाणी आहे रेल्वे इंजिन, अनुक्रमणिका एक, एक नंबरचं.
त्यांच्या प्रचारात सहभागी झालेल्या स्थानिकांनी मेंगाळ यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. इगतपुरीचे भूमिपुत्र असलेल्या काशिनाथ मेंगाळ यांना स्थानिक जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.